तर अमरावतीमध्ये संजय खोडकेंनी जी दादागिरी चाललेली आहे, जसं महानगरपालिकेमध्ये जागा त्यांना ती खुली जागा हडपायची होती, तसं एपीएमसीची पण खुली जागा त्यांना हडपायची आहे.
फिटनेस सेंटर आहे ना, फिटनेस सेंटर, फिटनेस सेंटर आहे ना, फिटनेस सेंटर तिकडे कुठे अलीकडे तिकडे झाला का रस्त्यावर दिसतोच आम्ही तुम्हाला.
त्यांचं लक्ष पूर्ण जागांवर आहे, जागा कशा ताब्यात येतील, आपण त्याच्यावर व्यापार कसा करू आणि त्या हिशोबानं नवरा बायको राजकारण करतायत.
फिटनेस सेंटर, फिटनेस सेंटर अलीकडे चालले तुम्हाला दिस अलीकडे अलीकडे खूप खूप तिकडे लांब जागे अलीकडे दिसतोच आम्ही, रस्त्यावरच उभे आहे आम्ही,
हा महानगरपालिकेची अवस्था एकदम खराब आहे, त्या ठिकाणी लक्ष न देता आता एपीएमसीच्या जागेवर त्यांचं लक्ष आहे आणि म्हणून तोडफोड करायचा प्रयत्न करताय.
चौफुलीच्या अलीकडे जा.
बरं, माझं म्हणणं आहे की तुम्हाला काय करायचंय करा.
Amravati A P M C Yashomati ठाकूरच्या ताब्यामध्ये दहा वर्षापासून ती आहे. त्यांचे अध्यक्ष, त्यांचे कार्यकर्ते आणि तिथले सचिव यांनी आज महाराष्ट्रातली सर्वात खराब ए पी एम सी जर कोणती असेल तर ती Amravati A P M C आहे. तिथं फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि त्या त्याचं डेव्हलपमेंट झालेलं नाही आहे. त्यामुळे विधान परिषदेमध्ये मी तो प्रश्न लावून धरला, तिथल्या सचिवाला निलंबित केलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्या त्याची चौकशा चालू आहेत, ऑडिट चालू आहे, सर्व हे चालू असल्यामुळं त्यांना माहीत आहे की आता पुढे या चौकशीमध्ये शंभर टक्के ते हायकोर्टात गेले, हायकोर्टात निर्णय शंभर टक्के लागल आणि जी ए पी एम सी वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं आज त्या त्यांच्यासोबत असलेले या तालुक्याचे, अमरावती तालुक्याचे आणि तिवसा विधानसभा मतदारसंघातले सर्व मोठे मोठे कार्यकर्ते, त्यात मनोजभाऊ देशमुख असतील, अल अलका देशमुख असतील, अक्षय भुयार असतील, अशा बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आज कृषी मंत्री भरणे मामांच्या उपस्थितीत प्रवेशाचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी त्या पद्धतीनं तो जो प्रवेश आहे तो प्रवेश त्यांना लागलेला आहे. कारण की त्यांच्या या तालुक्यामध्ये त्यांचं जे वर्चस्व होतं ते शंभर टक्के मनोज देशमुख आणि त्यांच्या टीम आल्यामुळं ते कमी होणार असल्यामुळं त्यांनी माझ्यावर आगपाखड केलेली आहे. आता त्या त्याच्यासाठी मी एक छोटंसं सांगू शकतो की आग लगी है तो धूर निकलने वाला है, एवढंच माझं म्हणणं आहे.